मला एवढं घाण लागत होतं ना, एवढं घाण ते मी खाल्लंच नाही. मी दुसरं बनवलं मी स्वतः. जय श्रीराम मित्रांनो, welcome to any blog. तर आज सकाळी काय झालं माहिती आहे का, आजीने केला नाश्ता, नाश्ता केला आणि त्यात काय टाकलं माहिती आहे का मित्रांनो? बघा, थांबा 2 मिनिटं सांगतो. ह्या पोह्यामध्ये टाकला सोडा मित्रांनो, सोडा टाकला. एवढं घाण लागत होतं ना, एवढं घाण ते मी खाल्लंच नाही. मी दुसरं बनवलं मी स्वतः आणि मग खाल्लं आत्ताच पोहे. नाश्ता वगैरे झाला मित्रांनो. तर मी काय अजून इकडेच आहे गावाला. आज जायचं होतं, आज घटस्थापन आहे ना तिकडे, काय आज जायचं होतं पण काय जाऊ शकलो नाही. इथं कामं एवढी आहेत की तिकडे जाऊ शकलो नाही. तर आता इथंच आपण घटस्थापन करूया. इथं वाघजाईच्या इथं जाणार आहे आपण. हे काका आले आहेत, काय घेऊन आला?
नाही काय ज्वारीचे आपलं देव पुस्तक पानावर.
तर मित्रांनो, मी आत्ता इथं चाललेलो आहे त्या माऊलींपाशी. तिथं ते आपल्या ओळखीचे आहेत, तिथं चाललंय. तर मला बी लई कंटाळा येत होता, चला म्हटलं जाऊन येऊया आता. आहेत माऊली, हे आपल्या ओळखीचे आहेत. इकडे जर आलो ना मित्रांनो, कधी बी यांच्याकडे येतोच यांना भेटायसाठी. तर म्हणलं यावं आज बी भेटून. तर ह्यांचं चाललेलं घट स्थापनची तयारी, वडाची पानं तयार करून तिच्या बसावतात घट स्थापन करतात. शे मित्रांनो, रॉक्स MAT. आम्ही करतोय ही गाडी चालू MAT. लई दिवस बंद असल्यामुळे हे काय चालू होती की नाही बघायचे. गाडी चालूच झाली आहे, हे बघू शकता. माऊलींची काय अजून तयारी झाली नाहीये. ते बोलले गाडी काय चालू होऊ शकत नाही, तर मी दाखवली करून. तर मित्रांनो, त्या माऊलींकडून आपण आत्ता आलो, म्हणलं चला घरी जाऊया. तर इथं एक विहीर होती मित्रांनो, तिथं म्हणलं बघून यावं. ही उन्हाळ्यात आहे ना मित्रांनो, ती विहीर उन्हाळ्यात पूर्ण अशी खाली असते, पूर्ण एकदम वाळकी खट. पण आत्ता बघा मित्रांनो, हे बघा कशी.
मित्रांनो, ही विहीर आहे ना विहीर, ही जेव्हा मी उन्हाळ्यात येतो ना उन्हाळ्यात, तेव्हा ही पूर्ण खाली विहीर जात, म्हणजे थोडं बी पाणी नसतं, थोडं बी. विहीर वगैरे मित्रांनो बघितली, म्हणलं आता चला घरी जाऊया. चालू मित्रांनो. तर मित्रांनो आत्ताच घरी पोचलो मी. हे काका काय स्वच्छता करत होते, भांडी वगैरे धुत होते. का हो काका? हा
टाळू कोण वाढत नाही तर आपलं वाचणं आणलेलं परवडलं मला.
काय
काय द्यायलाच मागत नाही कोण कडधान्य आहे ते व्हायला काय जमत नाही जायला.
काय झालं बा?
नाही ते एक भेटाना कडधान्य.
नाही माऊलीकडे आहे की
हरभरा भेट, हरभरा भेटला का?
आणू का? तर मित्रांनो इथं आमच्या आत्ताच्या इथं घड बसवतात, तर त्यामुळे त्याला 5 असे कडधान्य पाहिजे होते. तर मी परत इथं माऊलींकडे आलो. हे काका काय आत्ताच बोलले तू घेऊन ये ते कडधान्य. तर आत्ता मी चाललोय ते कडधान्य आणाय. आपलं काय काय आणायचं ते सातू आणि काय असेल ते देतील ते. अर माझा फोनच पडला राव, काय झालं नाही ना. तर मित्रांनो माझा आत्ताच फोन पडला एवढ्यात, दगडीवर पडला ते बी. जाऊन दे एवढं काय नाही, हातात नाही घसरला. तर आलो इथं माऊलींच्यात. माऊली का हो काकी
काय करतोय?
कडधान्य दे की असलं
मग आता मगाशी बोलायचं नाही, टाकलं नाही आता सगळं पुढे सगळं टाक, काहीच नाही आता सगळं काय मिसळलं त्याच्यात.
दोन सातू नाही.
आता काय मगाशी उलट जास्त होतं, ते जास्त आणलं होतं.
हा. हा.
होय. मित्रांनो माऊलींकडे बी नाही, चला म्हणलं जाऊयात, त्यांच्याकडे बी नाहीये. ते बोलले की आत्ताच मी टाकले, घट स्थापन केले आणि त्यात टाकून दिले सगळं.
तर घरी निघालो मी आता परत. काकांना सांगतो नाही आहे कोणाकडे आता. चवळी मूग टाका, नाही त्यांनी नाही दिलं.
मग तेच म्हटलं, चवळी मूग टाका
आधी
हम्म.
आणि गहून हे ज्वारी आणि ते हरभरा आणले ते.
एवढं काय. तर मित्रांनो, भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. जय श्रीराम.